रामकृष्ण हरी. सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव इत्यादी जिल्ह्यांसाठी पंढरपूर जवळ पडतं आणि म्हणून श्रीक्षेत्र पंढरपूर येथे येणारे आमचे तीन दिवसाचे प्रशिक्षण सुद्धा होणार आहे एक, दोन, तीन तारखेला. पण त्यापूर्वी वीस तारखेला आम्ही त्याच ठिकाणी मोफत सेमिनार सुद्धा ठेवत आहोत. यानंतर वर्धा, नागपूर, यवतमाळ इत्यादी जिल्ह्यांसाठी आम्ही वर्ध्याला सुद्धा तीन दिवसाचं प्रशिक्षण घेणार आहोत. तत्पूर्वी त्याही ठिकाणी आम्ही लवकरच सेमिनार घेणार आहोत. आणि या महिन्यातली तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणाची तारीख आहे, आपलं जे नेहमी होत असतं ना लोणावळ्यात, त्याची तारीख आहे, लोणावळ्याची सांगायला लागलो, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. त्यानंतर बीड जिल्ह्यात सुद्धा तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण होणार आहे, त्याची तारीख आहे पाच, सहा, सात ऑगस्ट. आता हे सगळं शेड्यूल मी तुम्हाला सांगितलं. तुमच्याही जिल्ह्यात आमचं प्रशिक्षण व्हावं असं वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका. हो, तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुमचा मोबाईल नंबर कमेंटमध्ये टाका. पंढरपूरच्या सेमिनारला वीस तारखेला म्हणजे वीस जुलैला हॉटेल धनश्री या ठिकाणी मार्केट यार्डच्या इथं हा सेमिनार होणार आहे. मी आता कोल्हापूर, नाशिक, वर्धा, नागपूर, संभाजीनगर इत्यादी ठिकाणी सेमिनार घेणार आहे. पण माझं नेहमी कधी कधी बॅच पण तुमच्या जिल्ह्यात मी घेणार आहे, कधी कधी बॅच झाली तर. पण नेहमीची बॅच माझी कुठं होती सांगतो. दर महिन्याला पहिल्या आठवड्यात माझं स्वतःचं हॉटेल आहे भक्तिशक्ती, वडवणी तालुक्यात, बीड जिल्ह्यात. तुमची येण्याची सुद्धा चांगली व्यवस्था आहे. पुण्यातून, मुंबईतून थेट ट्रॅव्हल्स माझ्या हॉटेलला थांबते, अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. म्हणजे तुम्हाला ट्रॅव्हलिंगला जास्त काही त्रास होणार नाही. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात होतं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण. राहणं, जेवण, चहा, पाणी, नाश्ता, वही, पेन, नोट सगळं तुम्हाला तिथे भेटून जातं. अतिशय स्वस्तामध्ये आहे बीड जिल्ह्यातलं. आणि त्यानंतर मग लोणावळ्याला पण होतं. लोणावळ्याचं प्रशिक्षण बीडच्या प्रशिक्षणापेक्षा थोडं महाग आहे, कारण तिथले हॉटेल मोठे आहेत, रिसॉर्ट, आणि थोडं महागाई आहे तिथं. तुम्ही कुठलंही प्रशिक्षण करा, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात आणि शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यामध्ये. अथवा हे वक्तृत्वाची साधना नावाचं माझं पुस्तक आहे, याची सध्याची किंमत आहे पाचशे सत्तर रुपये. पूर्वी साडेतीनशे साडेचारशे असायचं, आता पुस्तक पण वाढलं, मोठं झालं आणि म्हणून सध्याची किंमत आहे पाचशे सत्तर रुपये. तुम्ही घर बसल्या सुद्धा हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक मागवू शकता आणि भाषण कला शिकण्यासाठी घरी सुद्धा अभ्यास करू शकता. धन्यवाद. रामकृष्ण हरी.